कालचं बजेट पाहिलं का? Nirmala Sitharaman यांनी 9व्यांदा बजेट सादर करून नवीन रेकॉर्ड बनवलाय. पण तुमच्या खिशात काय उरणार आहे? चला एका मिनिटात समजून घेऊया. पण त्याआधी अशाच इन्फॉर्मेटिव्ह आणि इंटरेस्टिंग अपडेट्स तुमच्याकडून मिस होऊ नयेत म्हणून तुम्ही सगळ्यात आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तर मंडळी, आजच्या आपल्या तरुण भारतच्या छोटी गोष्ट सेगमेंटमध्ये सर्वात आधी आपण टॅक्सबद्दल बोलूया. सरकारनं यावेळी नवीन टॅक्स रेजिमवर जास्त भर दिलाय. आता 7 लाखांपर्यंत उत्पन्न असणाऱ्यांना कोणताही टॅक्स भरावा लागणार नाहीये आणि स्टँडर्ड डिडक्शन वाढवल्यामुळं पगारदार वर्गाला थोडी बचत करता येणार आहे. महत्त्वाचं म्हणजे सरकारने पुढच्या वर्षापासून संपूर्ण आयकर कायदा बदलण्याची घोषणासुद्धा केली, ज्यामुळं टॅक्स भरणं आता मोबाईल रिचार्ज करणं इतकं सोपं होऊ शकतं. तरुणांच्या रोजगाराचंच सांगायचं झालं तर सरकारने एक भारी स्कीम आणली आहे. देशातल्या 500 मोठ्या कंपन्यांमध्ये जवळपास 1 कोटी मुलांना इंटर्नशिप म्हणजेच कामाचा अनुभव देणारी संधी मिळणार आहे. विशेष म्हणजे या मुलांना दर महिन्याला 5,000 रुपये भत्ता सरकार देणार आहे. यामुळे ज्यांच्याकडे पदवी आहे पण कामाचा अनुभव नाही अशा तरुणांना नोकरी मिळणं आता सोपं होईल. आता तुमच्या खिशाचा आणि किचनचा विचार केला तर काही गोष्टी स्वस्त झाल्यात. कॅन्सरची औषधं आणि मोबाईलचे सुट्टे भाग यांच्यावरचा टॅक्स कमी केल्यामुळे मोबाईलचे दर पडतील. सोनं आणि चांदीवरचा टॅक्ससुद्धा कमी केला आहे, त्यामुळे दागिने घेणं थोडं स्वस्त होऊ शकतं. पण दुसरीकडे सिगरेट आणि तंबाखूवर टॅक्स वाढवल्यामुळे या गोष्टी आता चांगल्याच महागणार आहेत बरं का. शेतकरी बांधवांसाठी सरकारनं नैसर्गिक शेतीचा मोठा प्लॅन तयार केला आहे. गेल्या काळात 1 कोटी शेतकऱ्यांना रासायनिक खतं सोडून सेंद्रिय शेतीकडे वळण्यासाठी सरकारकडून पैशांची मदत दिली जाणार आहे. रेल्वेच्या बाबतीत बोलायचं झालं तर नवनवीन वंदे भारत गाड्या आणि हायस्पीड ट्रॅकमुळं आता तुमचा प्रवास एकदम सुसाट आणि वेगवान होणार आहे. शेअर मार्केट मात्र या बजेटनंतर थोडं घसरलंय. तुम्हाला हे बजेट कसं वाटलं? मस्त की सुस्त? कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजसाठी आपल्या इंस्टाग्राम, यूट्यूब आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.